झुंजार क्रांती वृत्तपत्र व मानव विकास पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध. सविस्तर वृत्त असे की, त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने या तिघा पत्रकारांवर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर काम करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी एकामागोमाग एक दगड, लाथा, बुक्क्यांनी भीषण हल्ला केला. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला घालणारी निंदनीय कृत्ये आहेत. पत्रकार समाजासाठी, सत्यासाठी, सामाजिक हितासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी अहोरात्र काम करतात. अशा पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीने केलेले हल्ले कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाहीत. झुंजार क्रांती वृत्तपत्र व मानव विकास पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत असून प्रशासनाने संबंधित गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर तातडीने आणि कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा कोणीही पत्रकारांवर हात उचलण्याचे धाडस करणार नाही, अशी ठोस मागणी जिल्हाध्यक्ष कृष्णा कोळी, सचिव संजय गुरव, नरेश शिंदे, तेजराज निकुंभे, सुनील गवळे, सरस्वती पावरा, सोनिया वळवी, सविता ठाकरे, घनश्याम सोनवणे, विनोद शिंदे, विजय परदेशी, युसुफ पठाण, राहुल पाटील, विजय निकम, दादाला शेलटे, खलील शाह, संजय ठाकरे, संजय पवार, सुनीता पवार, सुमित ठाकरे, यशवंत कलाल आदी उपस्थित पदाधिकारी यांनी उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार शहादा, पोलीस निरीक्षक शहादा यांच्याकडे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. SK Public Voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.
नमस्कार. नंदुरबार जिल्हा अध्यक्ष कृष्णा कोळी तसेच या ठिकाणी जमलेले सर्व पदाधिकारी, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे जो पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन सादर केले आहे की जे पत्रकार पुढारी न्यूजचे किरण तामणे तसेच आपले इतर साम टीव्हीचे जे चार पाच पत्रकार होते, त्यांच्यावर जो हल्ला झाला, त्याचा आम्ही मानव विकास पत्रकार संघ तसेच झुंजार क्रांती वृत्तपत्राच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो आणि या हरामखोरांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही शासनाकडे करीत आहोत. लोकशाहीच्या चौथा स्तंभ म्हणून ओळखले जाणारे पत्रकार आणि पत्रकारांना होणारे अन्याय अत्याचार याचा विचार शासनाने तात्काळ करावा आणि अशा हरामखोरांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आम्ही आज मानव विकास पत्रकार संघाकडून तसेच झुंजार क्रांती वृत्तपत्राकडून आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. तसेच या ठिकाणी सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पदाधिकारी, पत्रकार तसेच मानव विकास पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. म्हणून या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या आरामखोरांवर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी करतो.